नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही आज डायरेक्ट म्हणजे आपल्या शेतामध्ये आलो मित्रांनो आणि आपली जी पीक पाहणी मित्रांनो बाकी होती. मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की आता सरकारने 30 सप्टेंबरपर्यंत जी आहे मित्रांनो मुदतवाढ आपल्याला ई पीक पाहणी करण्यासाठी दिलेली आहे. मित्रांनो, बऱ्याच जणांनी आणखी पण ई पीक पाहणी मित्रांनो करून घेतलेली नाही. त्याने जर तुम्ही ई पीक पाहणी नाही केली मित्रांनो, अनुदान येण्यास तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो मित्रांनो. मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण एकदम स्टेप बाय स्टेप आणि एकदम सोप्या पद्धतीमध्ये ई पीक पाहणी जी आहे मित्रांनो कशी करायची याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा आणि ई पीक पाहणी स्वतःची तुम्ही तुमच्या मोबाईलवरून करून घ्या. चला तर मित्रांनो सुरू करूया. मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपल्याला आपलं जे प्ले स्टोअर आहे ते काय करायचे, ओपन करून घ्यायचे. यामध्ये सर्च करायचे ई-पिक पाहणी आणि ही जी ॲप आहे मित्रांनो ही तुम्हाला काय करायची, इन्स्टॉल करून घ्यायची. मित्रांनो, ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर ही जी ॲप आहे मित्रांनो ती काय करायची, आपल्याला ओपन करून घ्यायची. ओपन झाल्यानंतर मित्रांनो याला परमिशन जी आहे ती काय करायची, देऊन टाकायची. त्यानंतर डाव्या साईडला असं वळायचं मित्रांनो. त्यानंतर इथं बघा निवडावर आपला जो विभाग असेल मित्रांनो तो काय करायचं, निवडून घ्यायचा आहे. आणि इथं बघा बाणाचं चिन्ह दिसतं तुम्हाला हिरव्या कलरचं, यावर क्लिक करून द्यायचं आहे. आपण आपला विभाग निवडल्यानंतर आपला काय करायचं, आपला जिल्हा जो आहे तो काय करायचा आहे, निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपला जो तालुका आहे तालुका काय करायचं आहे, निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपलं जे गाव आहे ते गाव काय करायचं आपल्याला निवडून घ्यायचं मित्रांनो. गाव निवडल्यानंतर इथं बघा हिरव्या कलरमध्ये बाणाचा ऑप्शन दिसतो, या बाणावर काय करायचं आपल्याला क्लिक करून घ्यायचं. इथं काय करायचं मित्रांनो, तुम्ही तुमच्या पहिल्या नावाने, मधल्या नावाने, आड नावाने, खाते क्रमांकाने किंवा गट क्रमांकाने इथे तुम्ही काय करायचं तुम्ही निवडू शकता. आपलं काय करायचं, गट क्रमांक इथे करायचं, आपलं हे सोपं जातं. त्यानंतर इथं आपला जो गट नंबर आहे तो गट नंबर इथे काय करायचं आहे टाकून घ्यायचा आणि शोधा या ऑप्शन काय करायचं आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बघा इथं खाली ऑप्शन आलेला आहे खातेदार निवडा. यामध्ये तुमचं जे पण नाव असेल मित्रांनो ते तुम्ही काय करायचं इथं निवडून घ्यायचं आहे. आणि हिरव्या बाणाचं इथं ऑप्शन दिसतो, यावर काय करायचं आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो आपल्यासमोर एक असा ऑप्शन येईल. त्यानंतर आपला जो खाते क्रमांक आहे यावर क्लिक करून मित्रांनो हा जो हिरवा बाण आहे यावर काय करायचं आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो त्यानंतर तुमच्यासमोर सूचना येईल, तुमचा खाता क्रमांक सर्वेक्षण क्रमांक यशस्वीपणे नोंदणीकृत झाले आहे. यावर काय करायचं आहे, ठीक आहे, यावर आपल्याला काय करायचं आहे क्लिक करून घ्यायचं मित्रांनो. मित्रांनो लॉग इन झाल्यानंतर इथे बघा आपल्याला काय करायचं आहे, खातेदार निवडा, यावर काय करायचं आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. काय करायचं आहे निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर हा जो हिरवा ऑप्शन दिसतो आपला बाणाचा उजव्या साईडला तो यावर काय करायचं आहे क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर एक असा इंटरफेस ओपन होईल. यामध्ये बघा तुम्ही कायम पड चालू पड नोंदवू शकता. त्यानंतर बांधावर झाडे जे आहे ते पण मित्रांनो तुम्ही नोंदवू शकता. आणि इथे बघा इथे काय करायचं आपला ई पीक पाहणी करायची म्हणजे पीक माहिती आपल्याला काय करायची नोंदवायची. तर आपल्या यावर काय करायचे क्लिक करून घ्यायचे.
आता मित्रांनो इथे काय करायचं आपल्याला, बघा आपला खाता क्रमांक जो आहे मित्रांनो काय करायचं आपला निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला गट क्रमांक जो आहे मित्रांनो तो आपला काय करायचं आहे निवडून घ्यायचा आहे. इथे बघा आपलं पूर्ण जमिनीचे एकूण क्षेत्र किती आहे मित्रांनो 0.70 आपलं पूर्ण क्षेत्र जे आहे ते दाखवलं मित्रांनो. त्यानंतर आपलं काय करायचं आहे खरीप हंगाम मित्रांनो चालू आहे आता, तर आपला खरीप हंगाम यावेळेस काय करायचं आहे निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर पिकाचा वर्ग मित्रांनो हे एक पीक आहे का बहुपीक आहे, आपले काय आहे दोन पीक आहे मित्रांनो, आपण काय करणार आहे बहुपीक आहे करणार आहे. त्यानंतर मुख्य पीक म्हणजे आपलं जे पहिलं पीक आहे मित्रांनो आपण काय करायचं आहे, माझ्या वावरामध्ये सोयाबीन आणि कापूस लावला, मी मुख्य पीक काय करणार आहे सोयाबीन करणार आहे. सोयाबीन केल्यानंतर मित्रांनो आता इथे यामध्ये बघा यामध्ये आपला पूर्ण क्षेत्र भरायचं का अर्ध क्षेत्र भरायचं. जर तुम्ही तुमची जेवढं वावर आहे पूर्ण एकच पीक असेल तर तुम्ही काय करायचं पूर्ण क्षेत्र भरा यावर काय करायचं क्लिक करून घ्यायचे. पण माझ्या शेतामध्ये कसा विषय की मी एक एकर हे लावलं, एक एकर ते लावलं, मी काय करणार आहे म्हणजे अर्धा अर्धा लावले मी काय करणार इथं माझं क्षेत्र जे आहे ते टाकून घेणार आहे. आता लागवडी दिनांक आपण जेव्हा लागवड केली असेल मित्रांनो तो दिनांक आपल्याला इथे काय करायचं आहे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर दुय्यम पीक म्हणजे दुसरं पीक जे आहे मित्रांनो ते आपल्याला काय करायचं आहे निवडून घ्यायचं आहे. दुसरं पीक काय आहे मित्रांनो त्यासाठी आपण काय करायचं आहे आपला हंगाम कोणता आहे खरीप हंगाम आहे आणि आपलं क्षेत्र म्हणजे आपण आपलं क्षेत्र किती आहे ते आपल्या इथे काय करायचं आहे निवडून घ्यायचं आहे. आणि पिकाची माहिती म्हणजे आपलं आता दुसरं पीक काय आहे मित्रांनो, माझं जे पीक आहे ते कापूस आहे. तुम्ही यापैकी मित्रांनो जे तुमचं काय असेल ते तुम्ही इथं सिलेक्ट करून घेऊ शकता. त्यानंतर लागवडी दिनांक मित्रांनो जो लागवडी दिनांक असेल तो इथे काय करायचं आहे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आणखी एखादा जर तुमचं पीक असेल तर तुम्ही ते टाकू शकता. त्यानंतर मित्रांनो इथे बघा दिलेले जलसिंचन सांधे मित्रांनो माझं जे वावर आहे ते कोरडवाहू आहे. तुम्ही जर खाजगी तलाव खाजगी काही कालवा असेल, सरकारी कालवा असेल, विहीर असेल तुम्ही इथं टाकू शकता मित्रांनो. तुम्ही जर इथं विहीर टाकली तिथं बघा तुम्हाला विचारेल सिंचनचा प्रकार जो असेल तर तो तुम्ही इथं टाकून घ्या. पण माझं वावर जे आहे ते कोरडवाहू आहे. मी काय करतो कोरडवाहू टाकून देतो मित्रांनो आणि पुढे जा या पर्यायावर मी काय करतो क्लिक करून घेतो. त्यानंतर मित्रांनो आपलं जर लोकेशन चालू नसेल तर आपलं लोकेशन काय करायचं आहे ऑन करून घ्यायचं आहे. मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता आपलं काय आहे तुम्ही शेतापासून दूर आहात म्हणजे मित्रांनो 28 मीटर आपण आपल्या शेतापासून काय आहोत लांब आहोत मित्रांनो. आपण काय करायचं आहे आपल्या शेतापाशी काय करायचं आहे जायचं आहे अगदी. त्यानंतर मित्रांनो त्यानंतरच आपली जी पीक पाहणी मित्रांनो तो पुढचा जो पर्याय आहे तो चालू होईल मित्रांनो. जर तुम्ही शेतापासून लांब असाल तर ही पाहणी जी आहे मित्रांनो ती होणार नाही. मित्रांनो आता बघू शकता आपण किती आलोय, फक्त 13 मीटर लांब आलोय. हे आपलं हिरव्या कलरमध्ये आल्यानंतर मित्रांनो आपण काय करायचंय पुढे जा हा पर्याय दिसतो बघा उजव्या साईडला, यावर काय करायचंय क्लिक करून घ्यायचंय. त्यानंतर मित्रांनो आपल्याला आता काय करायचंय दोन दोन फोटो घ्यायचे, एक सोयाबीनचा घ्यायचा आहे आणि एक कापूस ज्या लावलेला आहे आपण त्या पिकाचा घ्यायचा. म्हणजे आपण तुमच्यावर तुम्ही जे पण पीक लावलं असेल त्या पिकाचा आपल्याला काय करायचं आहे फोटो घ्यायचा आहे. मित्रांनो तुम्ही काय करायचं पहिले सोयाबीनचा जो फोटो आहे तो फोटो क्लिक करून इथं बघा राईट टिकवर करून द्यायचं आहे. आपला पहिला फोटो आहे तो मित्रांनो गेलेला आहे. आता आपला दुसरा फोटो तुम्ही काय करायचं आपली सरकी जिथं पण असेल मित्रांनो काय करायचं आपला क्लिक करून घ्यायची.
त्यानंतर अपलोड या पर्यायावर आपल्याला काय करायचं, क्लिक करून घ्यायचं. आणि त्यानंतर मित्रांनो इथं बघा हिरवा टिक दिसतो आपल्या, यावर काय करायचं, क्लिक करायचे. बघून घ्यायचं आपले फोटो वगैरे सगळे बरोबर आहे का, माहिती बरोबर भरली आहे का. त्यानंतर इथं बघा वरील प्रमाणे पिकांची माहिती योग्य व अचूक असल्याने मी घोषित करतो. यावर काय करायचं आपल्याला त्या बॉक्सवर क्लिक करायचे. त्यानंतर पुढे या पर्यायावर आपल्याला काय करायचं, क्लिक करून घ्यायचे. मित्रांनो तुम्ही बघू शकता पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे. आपल्याला काय करायचं, ठीक आहे यावर काय करायचं, क्लिक करायचे. मित्रांनो अशा प्रकारे आपली जी पीक पाहणी आहे मित्रांनो ती आपल्याला करता येईल. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण आपल्या या चॅनलवर आणखी नवीन नवीन जे माहितीपूर्ण व्हिडिओ आहे मित्रांनो आपण जे टाकत राहणार आहे.